पश्चिम बंगालमध्ये सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. राज्यपाल सीव्ही आनंद बोस यांनी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, तृणमूल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कुणाल घोष आणि सायंतिका बॅनर्जी तसेच रयत हुसेन सरकार या दोन नवनिर्वाचित आमदारांना मानहानीची नोटीस पाठवली आहे. विशेष म्हणजे देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या राज्यपालांनी मुख्यमंत्री आणि आमदारांना अशी मानहानीची नोटीस पाठवल्याचं पाहायला मिळते. नेमकं काय घडलंय, हा वाद काय आहे आणि या नोटीसमध्ये नेमकं काय आहे, हेच आजच्या या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील, तुम्ही पाहताय Ritam Marathi. पश्चिम बंगालचे राज्यपाल सीव्ही आनंद बोस यांनी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, तृणमूल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कुणाल घोष आणि दोन नवनिर्वाचित आमदारांना मानहानीची नोटीस पाठवली आहे. या नोटीसमध्ये राज्यपालांनी या नेत्यांना त्यांची बदनामी केल्याचा आरोप केलाय. तसंच बदनामी केल्याबद्दल माफी मागावी, नाहीतर प्रत्येकी अकरा कोटी रुपयांचा मानहानीचा खटला दाखल करण्यात येईल, असंही राज्यपालांनी पाठवलेल्या या नोटीसमध्ये नमूद करण्यात आलंय. आता हा वाद नेमका काय आहे, तर दोन हजार चोवीस मध्ये पश्चिम बंगालच्या विधानसभेच्या दोन जागांसाठी पोटनिवडणूक झाली होती. तेव्हा भगवान गोला मतदारसंघातून रयत हुसेन सरकार आणि बारानगर मतदारसंघातून सायंतिका बॅनर्जी विजयी झाले होते. तेव्हा त्यांनी राजभवनात शपथविधी घेण्यास नकार दिला होता. राजभवन सुरक्षित नाही असा गंभीर आरोप त्यांनी केला होता. त्यामुळे आमदार शपथविधी सोहळा विधानसभेत आयोजित करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली होती. त्यावेळी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी देखील या प्रकरणात उडी घेत राज्यपालांवरती गंभीर आरोप केले होते. राजभवनात महिला सुरक्षित नाहीत असा गंभीर आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर संपूर्ण देशात खळबळ उडाली होती. ममता बॅनर्जींच्या या वक्तव्यानंतर कोलकाता उच्च न्यायालयानं असं वक्तव्य न करण्याचा सल्ला ममता बॅनर्जींना दिला होता. यावेळी ममता बॅनर्जी, रयत हुसेन सरकार आणि सायंतिका बॅनर्जी यांनी राज्यपालांवर केलेल्या गंभीर आरोपांची दखल घेण्यात आली असून त्यांना आता ही मानहानीची नोटीस राज्यपालांकडून पाठवण्यात आली आहे. आता याच प्रकरणी राज्यपाल सीव्ही आनंद बोस यांनी माफी मागण्यास सांगितले आहे, नाहीतर अकरा कोटींचा मानहानीचा खटला सुरू करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे आता ममता बॅनर्जी यांच्यासह रयत हुसेन सरकार आणि सायंतिका बॅनर्जी माफी मागणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ऋतम मराठीला आता सबस्क्राईब करा.